तर <coughs> गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ सकाळी उठलो, आवरलो, म्हणलं आता रिक्षावर जायचं आहे मस्तपैकी. डोळे बिळे सुजल्या वाटायलेत. सकाळी उठायची सवय मोडलेली, पण आता परत चालू केली आपण रिक्षा. रिक्षा प्लस टॅटू शॉप आपला. तर मम्मीने उठल्या उठल्या सकाळ सकाळी बॅरल भरून दूध दिले, पी म्हणली आणि मग रिक्षावर जा. आता जाणार रिक्षा मस्तपैकी. बघूया किती टर्न बसतात आज. मस्त रिक्षा चालवायची, मग नंतर शॉपवर जायचं, टॅटू शॉपवर. तर आज केस पण घरी वाढलेत, तर आज कापायची म्हणतोय मी. लई जण म्हणाल्यात केस कापून कापून मागं बालतं भारी दिसतेस, गरिबांचा रॉकी भाई दिसते म्हणतात. तर मग आता काय करू, कापायचे पर्याय नाही. तर आज बघू काय काय वेळ मिळाला तर आज केस पण कापणार. तर चला, तर आता आपण रिक्षा ढकलून चालू करायला लागते सकाळ सकाळी एवढ्या दिवसानं, कारण की थंडी दिवसात बॅटरी उतरत असते गाड्यांची. त्यामुळे लगेच आता मी ढकलणार आणि चालू करणार लगेच स्टँड मार्केट कोल्हापूर. तर बघा मित्रांनो, ही आमची बेब 30 सेकंद म्हणा सपला विषय सुपला शॉट एक्सप्रेस. इकडं मम्मी बघा कोंबड्यासनी मावा चारायला लागल्या. <laughs> तर चला, हिने काय आपलं पोटा पाण्यात सगळं करायला लागल्यात, तर आपण आपल्या नादाला लागूया. चला एंट्री करूया. एंट्री केल्या केल्या आपलं दर्शन होते महाराजांचं आणि आपल्या कुळस्वामी ज्योतिबा, आई अंबाबाई, महा आपले गणपती राया. तर रिक्षा गाडीत बसल्यानंतर पहिला शिटा बिटा असा पुसून घ्यायला लागतो बघा. पॅसेंजर बोंबालतंय दोन्ही हाताने. तेरे बिन लम्हा खाली सा लगता है, तेरे बिन रिक्शा रिकामी वाटती है, तू बस जाए रिक्षा में मेरे तो. हा घेतलं. ए फावडे काय, हे बघा आमच्या गल्लीतली बुरशी दिसते काय? दहावीचा पेपर आहे, जा पेपर पेपर दे जा. आली लगेच सकाळ सकाळ माझं तोंड बघाय.
पेपर माझा आज बाद जातोय.
पेपर बाद जाणार तुझा माझं तोंड बघितलेस. काय ढकल आवर.
नशीब स्वतःला काय तरी म्हणतो. हा गाडी ढकल पाहिलं तर चाललंय ना.
काय सांगायलास मग पाय काढून ठेव की.
ते बी असते तुझ्यासारखं.
तुझ्यासारखी असते गाडी, खळ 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 खळ. हो हो असे. आता गाडी काही चालू ना, घसारते ना, हँडब्रेक काढायचं, दुसऱ्या गिअरमध्ये टाकणे.
सोने मधनं उठ, गाडी मधनं उठ. झाली झाली, चला. तर फायनली स्टॉपला पोचलो. कंप्लीट इथं का नाही एवढ्या उन्हात इथं एक तास झालं पोचून, इथं एक कस्टमर येणार. एवढं वरडाली शिरोली स्टँड मार्केट, एक पॅसेंजर येणार. आता करायचं काय म्हणलं, आता म्हणलं डोकसं तर चालणार, धंदा तर नाही आहे, मग कसं घर चालायचं आपलं. मग म्हणलं आता चला केस तर कापून येऊया. इथं दुकानात आलो तर भाऊ अजून <laughs> झाडूनच काढायला. म्हणलं आज केस कटिंग करायला लागते. बुचडा बघितला काय कसला आहे दणका, <laughs> गुच्छ कसा आहे दिवा. म्हणलं केस कापायची आज माझी. तर आता मस्त की विनायकदा उठणार, मग आमचं केस कापणार. तर म्हटलं वॉश करून घेऊया. वॉश करताना असलं गार वाटायला का नाही, अगा I I नरड्याव पाय दिल्यागत आपला यानं आपला खुर्ची पाय ठेवून वॉश करायला लागला. नरड्याव तर पाय दिल का नाही. मग शेवटी विनायकदा आलं, केस बिस असं कापाय घेतलेत. नंतर मग असा गोंडच झालो. मग हे बघा आमचे रोहित आत्याळकर, मोठे रजिस्टार आहेत बरं का. यांचे खडी कॉर्नरला 72 कॅफे आहे. त्या कॅफेला व्हिजिट दिला तर एक नंबर होईल. त्या कॅफेमध्ये येणे असतात. यांच्या हाता फक्त पिझ्झा खाऊन बघायचा, पिझ्झा आणि बर्गर त्यांना काय शेवट सुपला शॉट करतात त्यांनी, पिझ्झा खतरनाकमध्ये करतात.
आता रिक्षा
आता कॅफेपाशी चाललोय आम्ही, कॅफेपाशी गेलोय. हे बघा, हे त्यांची कॅफे आहे सध्या नका. हे रोड आहे आणि हे रोहित आणि हे आमचा करण्या मीटिंग चालू आहे तिथं आमच्या रिक्षात. हे बघा, असे फळ्यागत काय नाही ते करत असतात हे असं.
करण्या सारखं मिस कॉल का देतेस रे बाळ मला?
फोन उचलत जा की रे कडू. कडू म्हणते मला, चाटून बघ जरा गोड. आता कॅफेचं आवरलं तेवढ्यात भावाचा फोन आला, भावा मामानं बोलवले जेवायला आणि जत्रा आहे माय आहे कुठं मुरगुडमध्ये. चला म्हणलं. मग आता रिक्षा लावली आणि माझी बेब घेतली. बेब्सला मस्त घरात नेऊन आता चकाचक करायची होती, तरी बी केली आणि गेलो. आणि आमचा मोन्या बघा कसा आहे ह्यो. तर आता मस्तपैकी केस वगैरे कापून आलो, रिक्षा पण आता घरात लावली आणि आता गाडी घेतली. म्हटलं शॉपकडे जायचं, शॉप उघडायचा. तर कुठली जगून देते ती कडू लावड्याची. ही फोन केलाय, गावाकडे जायचा आहे, यात्रा आहे आणि मटण आहे, जायला लागते बाबा. मग काय <laughs> मटण काढली गाडी, काढली बारडी, घेतला शॅम्पू, टाकला बारडीत, केला फेस हलवून, गाडी खळाळा धुतली फळफळीत मस्तपैकी. ह्याला म्हणलं आवर पटकन आलोय, या लागली. आता इथनं आम्ही जाणार कुठं? कुठं जायचं? मुरगुड. हा, तिथं जायचं मस्तपैकी जत्रा, जेवाय बिवायचं मस्तपैकी. आता इथनं पुढं बघूच, खाणी खिन अजून आवरायला लागलाय आपला, तिथनं आणि सुरू व्हायचंच. तर बघू आता निवांत मध्ये आता पोचले की मस्तपैकी.
असं करायचं नुसता. फायनली तर नमस्कार मित्रांनो, फायनली मुरगुडमध्ये पोहोचलेला आहे. पोरांचं कसं असते माहिती आहे काय? पोरं म्हणजे एकदम असं सायको म्हणायचं. म्हणजे विषय कसा आहे, जाता आता नदी दिसली, नदीपाशी थांबवली आणि म्हटली हातपाय धुवायचं. तर इथं आता माझ्या बायकोला म्हणजे बेबला माझ्या थांबवल्या. तर इथं आम्ही आता थांबलोय मुरगुड. असलं भारी लोकेशन वाटते का नाही झिरो झिरोमध्ये. हे बघा खाने खिन टेलर असा वाकलाय कमरतनं खाली मुळव्यात झाले अगत. <laughs> तर मोन्याने आंबऱ्या गेले पुढे आणि पुढे गेल्यात ते गेल्यात. हे बघा कसं मुळव्यात झाले, ह्याला असं चालायला लागले. हे मुळव्यात धुवायला चालले बरं का, लसणाच्या कुड्याच की सगळ्या. <laughs> चटणीला कोणाला पाहिजे असेल तर सांगा. <laughs>
गार गार पाण्यात गार गार मगर, गार गार पाण्यात गार गार मगर.
तू माझा सागर आणि मी तुझा मगर. का रे बाबा सागर पाटील?
अरे बाबा सागर पाटील का म्हणून माझ्या पाठीमागे लागला?
आले आता नदीला.
बनवायला.
ते व्हिडिओ नका. तर भावांनो, ही नदी आहे, तुम्ही कधी बघितला नच्चीला? तर भावांनो, हे काय आहे?
नदी जाई.
नॉनसेन्स.
पाणी आहे, पाणी.
परद्या तिकडं मुता लागले तिकडं आणि तो भरला इकडं.
फायनली भावाच्या गावात पोचलो आणि जे दणका द्यायला चालू केला. अगाय मटण वजडी काळी जागा दिला दणका. मग इथनावरून आम्हाला जायचं होतं प्रत्येक बाईच्या सेलिब्रेशनला, तिथं पण गेलो. बघा तुम्ही फुल व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डेमो डेमो आहे बाबा. कॉंग्रॅच्युलेशन 2 मिलियन.